नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या उद्यापनासाठी इथे खास झटपट अशी थाळी पाहणार आहोत. अर्ध्या ते पाऊण तासामध्ये तयार होणारी ही थाळी इतकी सुंदर आहे की घरामधील लहानापासून थोरापर्यंत सर्वांची आवडती अशी आहे. यामध्ये आपण एकदम साधे सोपे झटपट तयार होणारे पदार्थ येथे पाहणार आहोत. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आपण वाटाणा बटाट्याच्या भाजीसाठी येथे 5 बटाटे कट करून घेतले, वाटाणा सोलून घेतला. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, एक मध्यम आकाराचे टोमॅटो घालून घ्यायचं. त्यानंतर 8 ते 9 लसूण पाकळ्या, एक छोटा अद्रकचा तुकडा, एक वाटी शेंगदाणे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालून याची ग्रेव्ही तयार करायची आहे. हे पहा, ग्रेव्हीमध्ये थोडं पाणी घालून या पद्धतीने आपल्याला पेस्ट येथे तयार करून घ्यायची. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवून 6 पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल छान तापल्यावर 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर 1 चमचा हळद यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर 2 तेजपत्ता आणि धुवून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. 1 वाटी वाटाणा यामध्ये घालून घेतला. सर्व छान असं आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी यामध्ये परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यामुळं वाटाणा बटाटा पटकन शिजतो. आता चव येण्यासाठी अर्धा चमचा मीठ यामध्ये घालून घेतलं. मिठामुळं बटाटा खाताना अळणी लागत नाही आणि झटपट असा मऊ होतो. सर्व छान असं 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. हे पहा, एका बाजूला वाटण घालून घ्यायचं, दुसऱ्या बाजूला मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहेत. 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घेतला. आता सर्वप्रथम येथे आपल्याला मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या भाजीला छान अशी तरी येते. आता मसाले मिक्स झाल्यानंतर सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर येथे आपल्याला सर्व तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं होतं, कारण आपण कांदा आणि टोमॅटो यामध्ये कच्चे घातले होते. हे पहा, आता हळूहळू तेल सुटायला सुरुवात झाली. छान असं तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने तेल सुटलं. आता यामध्ये आपल्याला वाटाणा बटाटा शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतर आता वरून अजून आपल्याला 1 वाटी पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. फोडणी देताना गॅस मंद ठेवला होता. आता वाढवून आपल्याला एक मोठी उकळी आणून घ्यायची आहे. एक मोठी उकळी आल्यानंतर गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून छान असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे.
आता दुसरी रेसिपी मसाले भाताचं साहित्य येथे काढून घेतलं. आता झटपट अशी फोडणी देऊन घेऊया. हे पहा, 4 पळ्या तेल घालून घेतलं. 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे छान फुलल्यानंतर येथे आपल्याला कट करून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा यामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. हे पहा, बारीक असा कट करून घेतला होता तो घालून घेतला. त्यानंतर अद्रक आणि लसूण बारीक असा कट करून घेतला तो सुद्धा आपण येथे घालून घेतला. तुम्हाला जर हवं असेल तर अद्रक लसूण ऐवजी पेस्ट सुद्धा करून तुम्ही घालू शकता. सर्व छान असं परतल्या गेल्यावर अर्धा चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर यामध्ये घालून घेतलं. 2 तेजपत्ते आणि काही खडा मसाला. खड्या मसाल्यामध्ये 2 काळ्या इलायच्या, 2 हिरव्या इलायच्या, अर्धा चमचा शहाजिरे, 1 लवंग आणि 1 काळी मिरी असं प्रमाण आहे. यापेक्षा जास्त घातला तर जास्त तिखट लागतो. त्यानंतर 2 कट करून घेतलेल्या मिरच्या, 1 मध्यम आकाराचा टोमॅटो येथे कट करून घातला. त्यानंतर 1 वाटी ओला वाटाणा यामध्ये घालून घेतला. आता सर्व छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर मीठ ॲड करून घेऊया, त्यामुळे टोमॅटो लवकर मऊ होतं. फोडणी छान तयार होईपर्यंत येथे एक डिश घेऊन त्यामध्ये तांदूळ, बटाटा आणि फ्लावर घालून आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायचं, पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेल्या फोडणीमध्ये आपल्याला हे सर्व ॲड करून घ्यायचं आणि छान असं 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. सर्व छान असं फोडणीमध्ये मिक्स केल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. पाऊण तांब्याच्या प्रमाणात पाणी ॲड करून घेतलं. 1 चमचा हिंग पावडर घालून घेतली. आता कुकरचं झाकण बंद करून याच्या आपल्याला कमीत कमी 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. येथे आपण एका गॅसवर कुकर लावला आणि एका गॅसवर आपली बटाटा वाटाण्याची भाजी शिजत आहे. तोपर्यंत आता आपण एक परात घेतली, त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं, 2 मोठी वाटी गव्हाचं पीठ येथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, 2 मोठ्या वाट्या पीठ येथे घालून घेतलं. आता पाणी घेऊन थोडं थोडं पाणी घालून आपण जसं चपातीसाठी रेग्युलरचं पीठ मळतो तसंच पीठ येथे मळून घ्यायचं आहे. चपातीसाठीची मध्यम प्रकारची कणिक येथे आपल्याला मळून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने येथे आपली कणिक मळून झाली. आता यामध्ये 1 पळी तेल घालून छान अशी कणिक आपल्याला येथे मऊ करून घ्यायचं. जर वेळ नसेल, झटपट कणिक भिजवायची असेल तर या पद्धतीने पटकन मऊ करून घ्यायची. आता पीठ आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं. भाजी कशी शिजली ते पाहूया. हे पहा, भाजी आपली छान अशी उकळत आहे. अजून 2 ते 3 मिनिट छान अशी आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. नंतर गॅस बंद करून घ्यायचा. या पद्धतीने वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी किंवा ग्रेव्ही येथे आपली तयार झाली. आता झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. चपात्या तयार करण्यासाठी येथे गॅसवर तवा ठेवून दिला. आता सर्वप्रथम आपल्याला कणिक पुन्हा एकदा मऊ करून घ्यायची आहे.
कणिक मऊ झाल्यानंतर येथे पोळपाट लाटणं आणि चपातीला लावण्यासाठी तेल आपण एका वाटीमध्ये काढून घेतलं. चपातीसाठीचा उंडा तयार करून त्यानंतर दोन्ही बाजूला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला चपातीचा उंडा लाटून घ्यायचा, त्यानंतर त्यामध्ये तेल लावून घ्यायचं, थोडंसं पीठ घालून घ्यायचं. आपल्याला ज्या पद्धतीचा उंडा हवा आहे तसा करून घ्यायचा. या पद्धतीने हा उंडा येथे मी तयार करून घेतलं. पुन्हा याला पिठी लावून घेतली. आता छान अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती आपल्याला दोन्ही बाजूवर छान पातळ अशी लाटून घ्यायची आहे. कुठेही आपली चपाती जाड किंवा पातळ झाली नाही पाहिजे, तर सारखं लाटणं फिरून आपल्याला ही व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. या पद्धतीने चपाती लाटून झाली, त्यावर तेल लावून घेतलं, त्यानंतर त्यावर चपाती घालून घेतली. अर्धा मिनिटासाठी आपल्याला ही चपाती अशी भाजून द्यायची. त्यानंतर चपातीला पलटी मारून घ्यायची. हे पहा, पलटी मारल्यानंतर आता उलाटण्याने यावर आपल्याला छान असं तेल सोडून सगळ्या चपातीवर पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही हे तेल हाताने सुद्धा लावू शकता. हे पहा, छान अशी आपली चपाती येथे फुगली गेली आहे. आता हिला पलटी करून घ्यायचं आणि पलटी केलेल्या बाजूवर सुद्धा आपल्याला उलाटण्याच्या साहाय्याने तेल घालून सगळीकडे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. दोन्ही बाजूला तेल लावून झालं. आता व्यवस्थित अशी आपल्याला ही चपाती छान अशी भाजून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने पहिली चपाती झाली. आता दुसरी चपाती सुद्धा आपल्याला याच पद्धतीने लाटून भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजूला तेल लावून छान अशा आपल्याला लालसर होईपर्यंत सर्व चपात्या येथे भाजून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आता झटपट असे आपल्याला सर्व चपात्या येथे लाटून आणि छान अशा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. चपातीऐवजी तुम्ही वाटाणा बटाट्याच्या भाजीबरोबर पुरी सुद्धा करू शकता. तर या पद्धतीने येथे चपात्या तयार झाल्या. मसाले भात सुद्धा आपला छान असा शिजून झाला. वाटाणा बटाट्याची ग्रेव्ही किंवा रस्सा भाजी छान अशी शिजून झाली. आता यावर कट केलेली कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची. आपली नैवेद्य थाळी आता आपल्याला येथे वाढून घ्यायची आहे. हे पहा, नैवेद्य थाळीमध्ये गाजर, मुळा, टोमॅटो, पापड, त्यानंतर घरी केलेलं शेंगदाणे लाडू येथे वाढून घेतलेला आहे. त्यानंतर मसाले भात, वाटाणा बटाट्याची भाजी आणि चपाती सर्व आपण नैवेद्य थाळीसाठी येथे वाढून घेतलं. तर तुम्हाला आजची माझी ही संपूर्ण थाळी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा. धन्यवाद.